श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गोकर्णाचे झाड तुमच्याकडे असेल तर या गोष्टी घडतातच. ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच वाढवत नाही तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की गोकर्णाचे फूल हे पांढरे आणि निळे, घरात गोकर्ण लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात, त्याचे आध्यात्मिक फायदे काय आहेत? चला तर याबद्दल सविस्तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम गोकर्ण फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असं म्हणतात. ही एक सुंदर बेल आहे ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असेही म्हणतात. गोकर्णाची फुलं गाईच्या कानासारखी दिसतात. ही फुलं काही ठिकाणी निळी, पांढरी किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलांचा विशेष महत्त्व सांगितलं जातं. विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो. ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकते, पण तिचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधी महत्त्व आहे. गोकर्णाचा वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार घडतात? गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार आपल्याला दिसून येतात, तर हे बघूया आपण. गोकर्ण फुलाचे झाड घरात लावण्याची अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक लहरींचा संचार होतो, तसेच नकारात्मक जे ऊर्जा आहे त्याचा संचार घरातून कमी होतो. हे घरात लावल्याने नकारात्मकता दूर होते. विशेषतः गोकर्णाचे फूल निळ्या रंगाचं घरातील वातावरण शुद्ध करतं आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असे देखील म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत.
धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांची भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळामध्ये गोकर्ण फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुंडलीतील शनिदेवांची दशा जी आहे ती शांत होते. गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्याने त्यांचा कोप शांत होतो असं सांगितलं जातं. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहते. विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचा पूजन केल्याने माता लक्ष्मीची आणि विष्णूंचे आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतात. आता तुम्ही विचार करत असाल की हे सर्व तर ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळे असावे की पांढरे? याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्त्व जाणून घेऊयात. गोकर्ण फूल हे प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतात. दोन्हीही रंगाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. हिंदू धर्मातील फुलांचा उपयोग श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मींच्या पूजेसाठी किंवा शनिदेवांच्या पूजेसाठी केला जातो. निळ्या रंगाचे फूल हे सकारात्मक आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाची वेल दा घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचं फूल हे धनलक्ष्मीला आकर्षित करते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. शिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होते, ज्यामुळे घरामध्ये शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असतील तर निळ्या गोकर्ण फुलाचा उपयोग करणे फायदेशीर ठरू शकतात. आता बघूयात पांढऱ्या गोकर्ण फूल. पांढरी गोकर्ण फुलाचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काड्यांसाठी केला जातो. ही फुलं शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे गोकर्ण फुलाचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलांनी देवांची पूजा केल्याने शुभ मानले जातात. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असे सांगितले जाते. हे फूल वास्तुशास्त्रीय फायदे काय आहेत हे आपण पाहूयात. पांढऱ्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधण्यासाठी केला जातो आणि मन शांत होते, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो. आता तुम्ही विचार करत असाल, निळी की पांढरी फुले? जर तुम्हाला आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळं गोकर्ण फूल निवडा. ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजे दोन्ही फुलांचं तितकंच महत्त्व सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक फायदे बरोबरच आहेत. बघा, अनेक औषधी फायदेही आहेत जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. गोकर्ण फूल, पान, शेंगा आणि त्यांच्या मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे म्हणतात. त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असं सांगितलं जातं. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यांसारख्या समस्यांवर मात करता येतो. याशिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचारोग, कुष्ठरोग बरे करण्यासाठी केला जातो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रोडक्टसहित रंगांसाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्ण फुलाचा चहा प्यायल्याने वजनही कमी होण्यास मदत होते. त्यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर जातात. शिवाय गोकर्ण फुलांची पावडर तुपात मिसळून खाल्ल्याने डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असं सांगितलं जातं. या औषधी फायद्यांमुळेच गोकर्ण फूल एवढं आध्यात्मिक नाही तर औषधाच्या दृष्टिकोनातूनही एक वरदान ठरतं. वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलाचे इतके फायदे आहेत की घरामध्ये झाडं लावावी की नाही. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्ण फुलांचा वेल उत्तर दिशेला लावावा. पांढऱ्या गोकर्ण फुलाचा वेल पूर्व व ईशान्य दिशेला लावावा. या दिशेला लावणं शुभ मानलं जातं. शिवाय गुरुवार आणि शुक्रवार या शुभ मुहूर्तावर गोकर्ण फुलाची लागवड करणे शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर ही देवता प्रसन्न होतात. गोकर्ण फुलाचे झाड घरामध्ये लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील आणि धार्मिक वास्तुशास्त्रीयदृष्ट्या अधिक प्रभावी असले तरी पांढरी फुलं ही शांती आणि सौंदर्याचे उत्तम आहेत. त्या त्यामुळे तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणताही वेल नक्कीच निवडू शकता. तुम्हाला गोकर्ण फुलाचे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णाचा वेल आहे का? असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशाच छानशा माहितीसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.